शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक खात्रीशीर पीक किंवा खात्रीशीर उत्पन्न देणारं पीक म्हणून ऊस पिकाकडे बघितलं जातं आणि म्हणूनच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ऊसाचं पीकही घेतलं जातं. पण याच ऊस पिकावर हुमणी किडीमुळे मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होऊन शेतकऱ्याचे जवळपास 10 ते 15% नुकसानापासून 70 ते 75% नुकसानही होऊ शकतं. मग ऊसावर असणाऱ्या या प्रमुख हुमणी किडी संदर्भात आपण आजच्या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच त्यावर नेमक्या काय उपाययोजना आहेत हेही जाणून घेणार आहोत. याच्यासाठी आपल्यासोबत आजच्या वेबिनारसाठी मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेत सन्माननीय डॉक्टर पराग तुरखडे सर, जे विषय विशेषज्ञ आहेत पीक संरक्षण. नमस्कार सर, खूप खूप स्वागत तुमचं या वेबिनार मालिकेत.
नमस्कार मॅम.
आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी या वेबिनार मालिकेस मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद. शेतकरी बांधवांना, आजचा विषय आहे की ऊसावरील हुमणी किडीचे एकात्मिक व्यवस्थापन. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बहुपीक पद्धतीनं नटलेला महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये विविध पिकं आपल्या महाराष्ट्रात घेतली जातात. तर त्यातलंच एक पीक म्हणजे ऊस पीक. हे एक प्रमुख नगदी पीक म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये याची लागवड केली जाते. जवळपास 10 ते 11 हेक्टर, 11 लाख हेक्टरवर ऊस पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रात केली जाते. आणि महाराष्ट्रापैकी इतर काही जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली ह्या जिल्ह्यामध्ये एक प्रमुख मुख्य पीक म्हणून ऊस लागवड केली जात असते. तर ह्या पिकावर महत्त्वाचे काही कीड रोग येतात. तर त्यामध्ये जवळपास 20 ते 30% ह्या कीड रोगाचा प्रादुर्भावामुळे ऊसाचं नुकसान होत असते. तर त्यापैकी एक सर्वात महत्त्वाची कीड आहे ती म्हणजे हुमणी कीड. तर याच्यामुळे सुद्धा जवळपास 10 ते 15% आपल्या ऊसाचं नुकसान होत असते. तर त्यामध्ये काही भागात जर जास्त प्रादुर्भावग्रस्त भाग असेल तर अशा ठिकाणी जवळपास 70, 80, 100% सुद्धा ह्या किडीचा प्रादुर्भावाची नोंद झालेली आहे. तर त्यामुळे हे कीड एक प्रमुख कीड आहे की जिच्यामुळे विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला वेळेवर ह्या किडीचा बंदोबस्त न करता काही प्रतिबंधात्मक उपाय आणि एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करून ह्या किडीचा बंदोबस्त करायला पाहिजे असते. आणि सोबतच ही कीड एक कीटक वर्गातील कीड आहे, तर त्यामुळे ह्या किडीचा आपल्याला थोडा अभ्यास असणं आवश्यक आहे. तर आता ही हुमणी कीड आहे की आपल्या भागामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ऊसावरच येते असं नाही आहे की इतर काही पिकांवर सुद्धा ती कीड येते, जसं सोयाबीन असेल, भुईमुग असेल, ज्वारी असेल, तर या अशा बऱ्याचशा पिकावर सुद्धा तिचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि त्याचबरोबर काही फळबागा असतील त्याच्यावर सुद्धा हिचा प्रादुर्भाव दिसून येत असतो. तर ह्या किडीला, हुमणी किडीला, ही कीटक वर्गातील कीड आहे आणि बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या भागात हिला वेगवेगळ्या नावानं सुद्धा ओळखले जाते. कोणी हिला उन्नी या नावानं ओळखतात, कोणी उखरी म्हणतात, तर कुठे गांढर असं नाव तिला दिलेलं आहे, तर कोणी त्याला खतातील अळी म्हणतात किंवा जून भुंगा असे म्हणतात, कारण की जून महिन्यामध्ये याचा जास्त भुंगे बाहेर पडतात. तर असे हे वेगवेगळे नाव ह्या किडीला दिलेले आहेत. तर त्यामुळे ह्या किडीचा आपल्याला थोडक्यात अभ्यास असणं आवश्यक आहे आणि त्यानुसार आपल्याला याचं व्यवस्थापन करायला सोपं जाईल. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठानं जवळपास दोन प्रकारच्या प्रमुख ह्या हुमणीच्या प्रजाती म्हणजे त्याचं शोधून काढल्या. त्यामध्ये नदीकाठावरील हुमणी असेल तिला, त्यानंतर माळरानाची हुमणी. तर अशा ह्या दोन प्रजाती ह्या आपल्या ऊस ह्या पिकावर जास्त प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतो. तर ही कीटक वर्गातील कीड असल्यामुळे हिच्या जीवनक्रम सुद्धा चार अवस्थेमध्ये आहेत. म्हणजे हिचा जीवनक्रम पूर्ण एक वर्षाचा असतो, त्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि प्रौढ म्हणजे भुंगे असे चार अवस्था ह्या किडीच्या आहेत. तर याच्यावरून आपल्याला ह्या किडीचा बंदोबस्त कशा प्रकारे करता येईल तर याची आपल्याला मदत होईल. तर त्यामुळे ह्या अवस्थेबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर सर्वात पहिली जी अवस्था आहे ती म्हणजे अंडी अवस्था. तर अंडी अवस्था ही जवळपास 15 ते 18 दिवसाचा कालावधी हा अंडी अवस्था असते आणि मादी अंडी ही मातीमध्ये म्हणजे किंवा जमिनीमध्ये घालते आणि ही दिसायला एकदम चकचकीत मोत्यासारखी असते आणि आपली जे साबुदाण्याचा जो आकार असतो त्याच्यापेक्षा थोडे लहान आकारमानाने असतात. तर अशी मातीमध्ये जवळपास 15 ते 18 दिवस ह्या अंडीचा कालावधी असतो. त्यानंतर अंडीतून अळ्या बाहेर पडतात. तर अळी अवस्था, याच्यामध्ये अळी अवस्था सुद्धा तीन अवस्था असतात आणि ही अळी पूर्ण वाढ झालेली अळी दिसायला म्हणजे की एक तर हिला 6 पाय असतात, कारण की कीटकांच्या इतर पण अळ्या असतात त्यांना पायांची संख्या ही वेगवेगळी असते, परंतु हुमणीच्या अळीची जी पायांची संख्या ही 6च असते आणि प्रौढांना सुद्धा 6च पाय असतात, त्यामुळे ओळखायला सोपं जाते. त्यानंतर हिला स्पर्श केल्यानंतर तर ही इंग्रजीचा सी आकार असं दाखवते. त्यानंतर शरीर एकदम गुबगुबीत असते. त्यानंतर तिथला जो तिच्या अळीचा जो मागचा भाग आहे तर हा एक प्रकारचा आतमध्ये शरीरामध्ये तिच्या मातीसारखे पदार्थ त्यामध्ये दिसतात. तर अशी ही तिचं दिसायला ती अळी आहे. आणि ह्या अळीच्या सुद्धा तीन अवस्था असतात. आता तीन अवस्था म्हणजे काय की त्या एक अवस्था आली की ती कात टाकते, तर परत दुसरी अवस्था आली की कात टाकतात, त्यानंतर तिसरी अवस्था आली की कात टाकतात. तर अशा ह्या तीन अवस्था असतात. तर सुरुवातीची जी पहिली अवस्था असते तर ही जवळपास 2 ते 3 महिन्याची अवस्था असते आणि ही सुद्धा मातीत अवस्था असते. त्यानंतर दुसरी जी अवस्था आहे ती सुद्धा 2 ते 3.5 महिन्यापर्यंतच असते. त्यानंतर तिसरी जी अळीची अवस्था असते, मोठी वाढ झालेली अळी, तर तिचा कालावधी जवळपास 4 ते 5 महिन्याचा असतो. तर असा एकंदरीत अळीचा जो कालावधी आहे हा 8 ते 11.5 महिन्यापर्यंत असतो आणि हे अवस्था पूर्णतः जमिनीमध्ये किंवा मातीमध्ये असते. त्यानंतर तिसरी अवस्था आहे ती म्हणजे कोश अवस्था. तर हे कीटकांमध्ये परिवर्तनाची अवस्था असते. यामध्ये कीटक कुठल्याही प्रकारचं अन्न ग्रहण करत नाही किंवा हालचाल करत नाही, पाणी ग्रहण करत नाही, कुठल्याही प्रकारची हालचाल करत नाही आणि कोश अवस्थेमध्ये ती राहते. तर कोश अवस्था म्हणजे त्याचा एक मातीचं वेष्टन त्यामध्ये केलेलं असते. त्यानंतर अळीचं परिवर्तन हे प्रौढांमध्ये, भुंग्यामध्ये होत असते. तर ही अवस्था सुद्धा मातीमध्येच असते आणि याचा जो कालावधी जवळपास 20 ते 22 दिवसापर्यंत किंवा 25 दिवसापर्यंत असतो. तर त्यानंतर कोशातून भुंगे बाहेर पडतात म्हणजे प्रौढ. अशा ह्या चारही अवस्था ह्या भुंग्याच्या असतात. तर याच्यामध्ये प्रौढ बाहेर पडल्यानंतर त्यांची एक सवय असते की भुंगे बाहेर पडले की बांधावर जे काही झाडं असतील त्याच्या झाडांच्या शेंड्यावर बसून तिथं त्यांचं नर मादींचं मिलन होत असते. तर मुख्यतः ज्या भागामध्ये कडुलिंबाची झाडं असतील, बाबळीची झाडं असतील, बोरीची असतील, तर अशा ठिकाणी ते बसतात. परंतु काही ठिकाणी जर ही झाडं नसतील तर त्यांना दुसऱ्या झाडावर सुद्धा ते बसतात. तर कारण सांगायचं म्हणजे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चंदगड किंवा बोदरगड ह्या भागामध्ये बोर, बाबळी किंवा कडुलिंबाची झाडंच फार कमी प्रमाणात आहेत. तर त्यामुळे कुठे कुठे ते काजूसारख्या झाडांवर सुद्धा ते शेंड्यावर बसलेले असतात. तर त्यामुळे असं काही ठरलेलं नाही की ते फक्त कडुलिंबाच्याच किंवा बाबळीच्याच झाडावर बसतात म्हणून. तर त्यानंतर ते बसल्यानंतर काय करतात की त्यांचं मिलन होते, नर मादींचं मिलन, आणि नर मादींचं मिलन झाल्यानंतर नर लगेच मरतो आणि मादीनंतर अंडी घालायला जमिनीत सुरुवात करत असते. असा हा एकंदरीत जर कालावधी बघितला आपण तर ह्या हुमणी किडीचा, तर हा 1 वर्षाचा असतो, म्हणजे अंडी घालण्यापासून तर प्रौढ भुंगे बाहेर पडण्यापर्यंतचा. तर सामान्यतः जो सुरुवात आहे अंडी घालण्याची तर हा जून महिन्यापासून होत असते. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी कधी अवकाळी पाऊस म्हणा किंवा वळीवचा जो पाऊस येत असतो, तर अशा वातावरणात, पोषक वातावरणामध्ये, या वातावरणामध्ये सुद्धा भुंगे बाहेर पडतात आणि मिलन करून अंडी घालायला सुरुवात करत असतात. तर त्यामुळे आता ज्या भागामध्ये 60 mm पेक्षा जास्त अवकाळी किंवा वळीव झाला असेल, वळीवाचा पाऊस झालेला असेल, तर अशा ठिकाणी सुद्धा अंडी घालायला सुरुवात होतात. मुख्यतः म्हणजे फेब्रुवारी महिना असेल किंवा मार्च महिना असतात, यावेळेस सुद्धा ते अंडी घालायला सुरुवात करतात. तर त्यामुळे आता काही भागात आपल्याला अळ्याची अवस्था लहान म्हणजे पहिली अवस्था सुद्धा दिसते आणि काही भागात सध्या अजून बऱ्याच ठिकाणी मोठ्या अळ्या झाल्या म्हणजे तिसऱ्या अवस्थेत असणाऱ्या अळ्यांचा सुद्धा प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्याला कारण हेच आहे की आता अवकाळी पाऊस आणि वळीव, तर याच्यामुळे त्याचा जो जीवन क्रम आहे तो थोडस त्याच्यामध्ये बदल झालेला दिसून येतो. त्यानंतर ह्या म्हणजे नुकसान कशा प्रकारे करते ऊस, मुख्यतः म्हणजे ऊस ह्या पिकाला कशा प्रकारचं नुकसान करते, तर जी जेव्हा अंडीतून अळी बाहेर पडते ती ही नवजात अळी सुरुवातीला जमिनीतले सेंद्रिय पदार्थावर तिची उपजीविका करते आणि नंतर मग दुसऱ्या अवस्थेपासून ऊसाची किंवा मुख्य पिकाची जे मुळे असतील त्याच्यावर आक्रमण करते आणि हळूहळू हळू नंतर खोडाचा जो जमिनीमधला जो भाग असते त्याच्यावर आक्रमण करून त्याला खोडाला छिद्र पाडते. त्याचा परिणाम असा होतो की ऊसाची पानं म्हणा किंवा पिकाची पानं पिवळे पडतात आणि नंतर वाळतात आणि प्रादुर्भावग्रस्त झाड आपण जर उपटलं तर ते सहज निघून येते. तर हे एक सहज आपण त्याचं लक्षण त्याच्या सहज उपटून आल्यानंतर आपण त्याचा एक निष्कर्ष काढू शकतो की इथं हुमणीचा प्रादुर्भाव असण्याची शक्यता जास्त असू शकते. तर याचा दुसरा परिणाम असा होतो की ऊसामध्ये की ऊसाचं म्हणजे एक तर वजन कमी होते आणि गुणवत्ता कमी होते. म्हणजेच काय होते की साखरेचा जो उतारा असतो तो कमी होतो आणि ज्या ठिकाणी आपण बेने लागवडीसाठी ऊस लागवड केलेला असतं तर अशा ठिकाणची जी बेनं असतात ते लागवडीसाठी अयोग्य असतात. तर अशा प्रकारचा हा त्याचा प्रादुर्भाव हा हुमणीचा आपल्या ऊस ह्या पिकावर जास्त प्रमाणात दिसून येतो. त्यामुळे आता ह्या हुमणीचा, कारण की इतर सुद्धा किडीचा प्रादुर्भाव ऊसावर असतो, परंतु तुलनात्मक जर बघितलं तर हुमणी किडीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात आपल्या ऊसावर दिसून येतो. तर त्याला कारण महत्त्वाचं म्हणजे की एक तर मी सांगितलं की वळीव किंवा आपला अवकाळी पाऊस असेल तर त्यामुळे त्यांना एक पोषक वातावरण म्हणजे जवळपास भुंग्यांना बाहेर पडण्यासाठी कमीत कमी 60 mm जर पाऊस झालेला असेल तर अशा वातावरणात लगेच भुंगे बाहेर पडून पुढची पिढी ते तयार करतात. त्यानंतर मुख्य कारण म्हणजे एक पीक पद्धत, एकाच वाणाची आपण दरवर्षी लागवड करणं किंवा त्यामुळे काय होते त्या किडीला वर्षभर खाद्य उपलब्ध होते आणि एक पोषक वातावरण तयार होऊन तिचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होतो. त्यानंतर ही कीटक वर्गातील कीड आहे आणि कीटक वर्गात कीटकांना काही त्यांना दैवी देण आहे, त्याच्यामुळे अवर्षण काळ असेल किंवा एकदम अन्न वगैरे नसेल, पिकं नसतील तर अशा वेळेस ती सुप्त अवस्थेमध्ये सुद्धा राहू शकते. तर हे काही महत्त्वाच्या कारणामुळे ह्या हुमणी ह्या किडीचा प्रादुर्भाव जो आहे तो हा जास्त प्रमाणात वाढत आहे. आणि त्याचबरोबर आणखी महत्त्वाचं म्हणजे खोडवा पीक म्हणा किंवा निडवा हे पीक सतत घेत असो, तर हे मुख्य कारण ह्या हुमणी ह्या किडीच्या प्रादुर्भावाचं सर्वात महत्त्वाचे कारण आहे. तर ह्या किडींचा जो व्यवस्थापन किंवा बंदोबस्त करायचा असेल तर मी सांगितलं की प्रतिबंधात्मक ह्या उपायावर आपल्याला जास्त भर द्यावा लागेल आणि त्याचबरोबर याच्यामध्ये काही पद्धती आहेत त्याचा एकात्मिक पद्धतीने उपयोग करून आपल्याला ह्या किडीचा बंदोबस्त आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. तर याच्यामध्ये काय काय आहे, तर एक एक पद्धत आपण त्याच्यामध्ये बघू शकतो की ज्याच्यामध्ये जेव्हा पीक काढून झालं असेल तर उन्हाळ्यात शक्यतो प्रखर उष्णता असेल अशा वेळेस शेत चांगलं नांगरून घ्यायला पाहिजे. त्यानंतर ज्या काही शेत आधीच्या पिकाच्या जे काही काशा असतील किंवा अवशेष असतील तर त्या वेचून नष्ट करायला पाहिजेत, जेणेकरून ज्या किडींचे जे अवशेष असतील तर ते एक तर सूर्यप्रकाशामुळे बाहेर येतील, सूर्यप्रकाशामुळे मरतील आणि काही पक्षीसुद्धा त्यांना खाऊन घेतील आणि हे अवशेष आपण काढून नष्ट करून घेतलं तर पुढची पिढी आपण त्या किडीची नष्ट केल्यासारखी होईल. त्यानंतर महत्त्वाचं कारण होतं की आपल्या भागामध्ये की एक पीक पद्धत आणि खोडवा पीक पद्धत आपण जास्त प्रमाणात घेतो, तर जिथे जास्त प्रमाणात किंवा अति जास्त प्रादुर्भाव असेल तर अशा ठिकाणी खोडवा पीक घेणं शक्यतो टाळलं पाहिजे. पिकांची फेरपालट करणं हे सर्वात महत्त्वाचं त्याच्यामधला भाग आहे. त्यानंतर एक जेव्हा वळीव पडतो किंवा मान्सून पडतो अशा वेळेस भुंगे बाहेर येत असतात आणि भुंगे बाहेर आल्यानंतर मी सांगितलं की बांधावरची जे काही झाडं असतील त्याच्यावर ती बसतात आणि मिलन त्यांचं होत असते. तर यांचं हे असे भुंगे जेव्हा बाहेर येत असतील तर अशा वेळेस आपण त्या झाडावर भुंगे असतील तर ते वेचून म्हणा किंवा फांद्या वगैरे हलवून ते खाली पाडून त्या वेचून त्या रॉकेल मिश्रित पाण्यात ते घालून त्यांना मारून टाकलं पाहिजे, म्हणजे पुढची पिढी ती नष्ट होईल. त्यानंतर ह्या किडीचा किंवा ह्या कीटकाचा एक स्वभाव आहे की हे प्रकाशाकडे जास्त आकर्षित होतात. तर मुख्यतः म्हणजे संध्याकाळची जे वेळ असेल तर भुंगे, याचे जे भुंगे असतात हे प्रकाशाकडे आकर्षित होतात. तर अशा वेळेस आपण शेतामध्ये प्रकाश सापळा वगैरे जर लावला तर बरेच भुंगे आपण आकर्षित करून त्यांना मारून टाकलं तर पुढचे जो प्रादुर्भाव आहे तो आपण कमी करू शकतो. आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाव पातळीवर शेतकऱ्यांनी हे प्रकाश सापळे प्रत्येकानं आपापल्या शेतात जर लावलं तर आपण ह्या किडीचा बंदोबस्त चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यानंतर एक विष आमिष पण आपण तयार करू शकतो, त्याला एरंड आंबवण आपण असं म्हणतो की ज्याच्यामध्ये एरंडीच्या बिया आपल्याला त्या चेचून घ्याव्या लागतात. जवळपास 2 किलो बिया असतील एरंडीच्या, त्यानंतर 25 ग्रॅम ईस्ट आणि 50 ग्रॅम बेसन पीठ आणि 2 लिटर पाणी असं एक द्रावण तयार करून त्याला आपण एरंड आंबवण आमिष म्हणतो. तर हे द्रावण तयार करायचं, रात्रभर त्याला आंबवायचं आणि एक मातीचं मडकं घेऊन त्याच्यामध्ये हे द्रावण ओतायचं आणि जमिनीमध्ये, आपल्या शेतामध्ये जमिनीमध्ये गाळाचं, फक्त त्याचं वरची जे तोंड आहे ते उघडं राहिलं असं आणि त्याच्यामध्ये कुठलं कचरा जाणार नाही याची थोडी काळजी घ्यायला. तर याच्यामध्ये सुद्धा हुमणीचे भुंगे आहेत तर ते आकर्षित होतात आणि त्याच्यामध्ये पडतात. तर एक आपल्याला सर्वेक्षणासाठी उपयोग करू शकतो याचा, त्याचबरोबर व्यवस्थापनासाठी उपयोग ह्या एरंड आंबण व आमिषाचा करू शकतो. त्यानंतर हॅलो
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
मॅम,
सरांनी
याच्या इथे ॲक्च्युली काय आलं की स्लाइड पुढे जात नाही आहे, त्यामुळे.
ठीक आहे सर, तुम्ही प्रयत्न करून बघा परत स्लाइड पुढे होतीये का?
हां, ओके. तर त्यानंतर आपण जेव्हा ऊस लागवड करायची असेल तर अशा वेळेस त्या मातीमध्ये निंबोळी पेंड असेल किंवा निंबोळी पावडर असेल किंवा निंबोळ्या असेल कडुलिंबाच्या, तर याचा सुद्धा उपयोग करून आपण ह्या हुमणीसारख्या किडीचा पिकापासून संरक्षण करू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कीटकनाशकांची आळवणी. तर याच्यामध्ये दोन प्रकारचे कीटकनाशक आपण वापरू शकतो. त्याच्यामध्ये जैविक कीटकनाशक सुद्धा आहे आणि रासायनिक कीटकनाशक सुद्धा आपण वापरू शकतो. तर आणि हे एक चांगल्या प्रकारचे जैविक कीटकनाशक आहे. त्याच्यामध्ये तीन कीटकनाशक यांचा चांगल्या प्रकारचा परिणाम आपल्याला दिसून आला आहे. त्याच्यामध्ये मेटारिझम ॲनिसोप्लसिन, बिव्हेरिया बेसियन आहे, त्यानंतर हे दोन्ही बुरशी आहेत. त्यानंतर तिसरा आहे हेटेरोरॅबडिटिस इंडिका, हा EPN ज्याला आपण म्हणतो, इंग्रजीमध्ये शब्द आहे त्याला EPN म्हणजे एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड. तर हे तीन जैविक कीटकनाशक याचा उपयोग आपण करू शकतो. त्यानंतर रासायनिक कीटकनाशक सुद्धा आहे. याच्यामध्ये फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40%, जवळपास 470 ते 500 ग्रॅम प्रति हेक्टर याची, म्हणजे ह्या दोन्ही कीटकनाशकापैकी कुठल्या एक आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं असते. तर जवळपास आळवणीसाठी 1000 ते 1200 लिटर पाणी आपल्याला हेक्टरी लागते. तर याची आळवणी आपल्याला करायची असते. तर ती कशा प्रकारे करायची एक लक्षात ठेवा की कारण हुमणी ही कीड हे बोधात असते, मुळांवर आक्रमण करते. तर त्यामुळे आपलं जे द्रावण आहे हे त्या हुमणीपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे म्हणजे दोन पहारीचा वापर करू शकतो. याच्यामध्ये फोटोमध्ये दाखवतोय, एक पिवळ्या रंगाची पहार दिसते तुम्हाला आणि एक साधी पहार आहे. तर यापैकी कुठल्या पहारीचा आपण उपयोग करू शकतो. तर कशा प्रकारे करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये नाळं तयार करायचं असतं. तर नाळं बोधात करायचं असते आणि त्याच्यामध्ये द्रावण ओतायचं असते. तर जे प्रमाण आपण ठरलेलं आहे, जसं मेटारिझम ॲनिसोप्ली असेल तर हे 5 ग्रॅम प्रति 10 लिटर 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये घ्यायचं असते, किंवा बिवेरिया असेल तर 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये, किंवा हेटेरोरॅबडिस इंडिका जे दिलेलं आहे हे 3 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात आपल्याला त्याचं द्रावण तयार करायचं असते. तर सध्या आता आपल्याला मेटरिझम किंवा बिवेरिया घ्यायचं असेल तर यामध्ये जेव्हा आपण द्रावण एका पंपामध्ये तयार करणार त्यामध्ये जवळपास कपभर जर दूध त्याला घातलं तर ही जे बुरशी आहे मेटरिझम नावाची ही थोडीशी सक्रिय होते आणि किडीचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला सोपं जाते. तर त्यामुळे अशा प्रकारचं जे नाळा करून त्याच्यामध्ये द्रावण आपल्याला ओतायचं असते. जर प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल किंवा ह्या जैविक कीटकनाशकामुळे जर आपल्याला प्रादुर्भाव कमी करता येत नसेल तर अशा वेळेस आपण रासायनिक कीटकनाशकांचा जे सांगितलं आहे याच्यामध्ये फिप्रोनिल अधिक इमिडाक्लोप्रिड हे कॉम्बिनेशनवालं कीटकनाशक आहे, याची सुद्धा आपण आळवणी करू शकतो. किंवा फिप्रोनिल अधिक थायमिथॅक्झाम हे दाणेदार एक कीटकनाशक आहे, याचा सुद्धा उपयोग आपण करू शकतो. तर आळवणी करताना एकच महत्त्वाचं की बोधामध्ये नाळं करून आपल्याला आळवणी करायची असते आणि प्रत्येक ऊसाच्या बोधात आपलं ते द्रावण पडलं पाहिजे. तर अशा प्रकारचं हे जे फवारणी आहे किंवा आळवणी आहे ही आपल्याला मुख्यतः जून महिन्यामध्ये ही पहिली आळवणी झाली पाहिजे आणि जर प्रादुर्भाव जास्त असेल तर अशा वेळेस आपण दुसरी आळवणी म्हणजे 1 ते 1.5 महिन्यानंतर दुसरी आळवणी करायला पाहिजे. आणि जेव्हा जो प्रादुर्भाव तरी कमी होत नसेल तर अशा वेळेस आपल्याला रासायनिक कीटकनाशकाचा एक पर्याय म्हणून आळवणी करायला पाहिजे. तर असा हा एकंदरीत हुमणी ह्या किडीचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीने तिचा बंदोबस्त चांगल्या प्रकारे होऊ शकतो. धन्यवाद.
सर धन्यवाद सर आपल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, सरांनी घरगुती उपायापासून तर थेट कोणतं रसायन फवारावं यापर्यंतचं सखोल असं मार्गदर्शन केलंय. तरी सुद्धा आपले काही प्रश्न असतील तर अर्थातच आपण कमेंटच्या माध्यमातून विचारू शकतात. पुन्हा एकदा सर तुमच्या मनापासून आभार. आणि जसे सरांनी प्रकाश सापळा असेल किंवा बाभळीचं झाड हलवून त्या हुमणी किडींची विल्हेवाट लावण्याचा उपाय असेल तर यासारखे उपाय आपण आवर्जून करा असं आव्हान मी शेतकरी बांधवांना करते. आणि तुर्तास या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, तर पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत.